हे बघा, आज आपण बनवूया चकली आणि शेव. आज आहे दुसरा दिवस. काल लाडू झाले, शंकरपाळ्या आणि बेसनचे लाडू झाले आणि रव्याचे लाडू झाले. आज आपण बनवूया चकल्या. आता चकल्याचं पीठ घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये आम्ही सगळं सारण घालून मी दळलेलं आहे, कारण धने वगैरे, धने, बडीशेप, जिरा हे टाकून मी दळलेलं आहे डाळी सगळ्या. आता आपण चकल्या बनवूया. त्याच्यासाठी आता मी हे पीठ घेतलेलं आहे. हे 1 किलो पीठ आहे. आता मी सफेद तीळ टाकते. सफेद तीळ टाकायचे, मग मस्त कुरकुरीत चकली तोंडाला चांगली चव येते. मग हे बघा, सफेद तीळ टाकलेत मी भरपूर असे. आणि आता मीठ टाकते चवीनुसार. बघा, चवीनुसार मीठ टाकून घेते मी अंदाजे. आणि हा बघा, हा चकली मसाला आहे, हा टाकते. चांगली टेस्ट येते मग चकली मसाला टाकल्यावर. याच्यात पण तीळ आहे, तरी पण मी टाकले एक्स्ट्रा, कारण छान लागतं तीळ असले की कुरकुरीत लागते. आणि ही मिरची पावडर आहे, ती टाकते थोडीशी कलरसाठी. हे मिक्स करून घेते. आणि इकडे ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम घालूया आपण याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, ह्याच्यामधलंच मी हे पीठ ना विकलेलं आहे चकलीचं. ज्याने ज्याने घेतलं त्यांना माहिती आहे. हे पीठ मी मला 1 किलो ठेवलं होता, त्याच्यामधलं हे पीठ आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया पिठामध्ये. हे मी 4 चमचे तेल घेतलेले आहे, जास्त नाही घेतलेले आहे. चकल्या खुसखुशीत होतात मग. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. मी ना गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आता गरम पाणी घालूया आपण आत. जेवढं हा पाहिजे आहे ना तेवढंच टाका अंदाजेनुसार, कारण पीठ पातळ होईल. किती सुगंध भारी सुटलेले आहे बघा मस्तपैकी. हे बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता जरा थोडंसं थंड होऊ दे, मग मी पीठ मळते, कारण लई गरम आहे ना, गरम पाणी होतं ना, त्याच्यामुळे आता हे जरा थंड झाल्यानंतर मी मळते.
हे बघा, आता आपण ना असं मळून घेऊया. हे बघा किती मस्त चिकट आहे बघा. भाजणी चांगली व्हायला पाहिजे. आपण तांदूळ वगैरे भाजतो ना, हे व्यवस्थित झाले ना का चकल्या चांगल्या येतात आणि पीठ पण चांगलं येतं बघा. आपण बाजारचं आणलं ना तर ते तसं होत नाही. बाजारचं ना असं फुटत राहणार पीठ. आपण हे घरचं धुवून सगळे तांदूळ वगैरे धुवून दळतो ना. हे बघा किती मस्त चिकट आहे बघा. आता हे मी मळून घेते. हे बघा, हे पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता आपण ना या चकलीच्या भांड्यात टाकूया. हे बघा, आधी थोडं थोडं टाकते मी, एवढंच टाकते आधी. आपल्याला चकल्या काढायच्या आहेत. एक नंबर चकली येतात. हे ना दाबायला लय त्रास आहे. आधी मी लांब असा काढून घेते, नंतर चकली ओढते. किती मस्त आली बघा. हे बघा, जरा मोठी आली, छोटी छोटी काढू. आता हे माझ्या हाताने होत नाही, मी आता सोनीला सांगणार आहे. आता आपण असं असं करायचं, छोटे छोटे जेवढे आकाराचे पाहिजे तुम्हाला ना तसे तुम्ही करू शकता. मी मोठ्या लहान मोठ्या लहानच करणार आहे, अशा काही एकाच आकाराच्या बनवणार नाही. बघा, अशा पण बनवणार छोट्या छोट्या. ही मोठी झाली. चकल्या काढलेल्या आहेत आम्ही. आता हे काय करतो, थोडं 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 तळून घेतो. हे इथे काढल्यात का इथे काढलेत. आणि तेल गरम करायला ठेवले मी आज ना कढईमध्ये नाही ठेवले, पॅनमध्ये ठेवले, कारण मग ते चकल्या भरपूर टाकायला भेटतात. कढईमध्ये दोनच चकल्या झाल्या का चार चकल्या झाल्या का कढई भरते लगेच. मग याच्यामध्ये कसं पाच सहा चकल्या राहतील एकदाच. आता मी करून घेते एक एक एक. तेल गरम होऊन दे चांगलं, मग करून घेते. तुमच्या चकल्या करंज्या वगैरे झाल्या का कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी. बघा तेल गरम झाले, मी थोडासा तुकडा टाकला ते. आता आपण चकल्या सोडूया. हे बघा, चकल्याशिवाय ना दिवाळीला मजा नाही, चकली पाहिजेच. हे बघा, आता किती चकल्या राहतात बघा याच्यामध्ये. आणि कढईमध्ये चार चकल्या ठेवल्या ना कढई लगेच झाली भरून. याच्यामध्ये पटापटा होतात म्हणून मी ही ठेवते. हे बघा, आता मी अशा पद्धतीत करते मस्तपैकी. हे बघा चकल्या बघा बनवून झालेल्या आहेत आणि बघा किती मस्त झाले, तुटत नाही बघा, कशा कुरकुरीत झालेत बघा. हे बघा किती बारीक झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेले आहे बघा, खुसखुशीत. आणि बघा कशा मस्त झालेल्या चकल्या. या चकल्या खायला तुम्ही सगळे एवढे झालेले आहेत बघा. 1 किलोच्या चकल्या आहेत, एवढ्या झालेल्या आहेत बघा, किती छान झालेले आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त झालेले आहेत. चला मग आता आपण बनवूया शेव बनवूया आपण मस्तपैकी तिखट झणझणीत अशी शेव बनवूया. चला मग हे बघा, हे मी ना अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे शेवसाठी. बेसन पीठ आहे तो, आणि त्याच्यात मीठ घालते मी.
हे बघा, चवीनुसार मीठ टाकले मी, आपल्याला शेव बनवायची आहे ना म्हणून. आणि आता आपल्याला हे बघा, याच्यामध्ये मी दळलेलं आहे ओवा आणि जिरं, एकदम बारीक दळायचं, कारण ना आपण शेव करताना मध्ये अटकतं नाही, मग शेव मग चांगली येणार नाही. म्हणून हे बघा, मी दळलं आणि मी चाळून घेतलेलं आहे चाळणीने. आता हे टाकते याच्यामध्ये. हे बघा, हे याच्यामध्ये मी टाकून घेते. छान लागते शेव, बघा तुम्ही असं करून. आणि तुम्हाला जर लसूण शेव करायची असेल तर मग तुम्ही लसूण बारीक करून टाकू शकता. लसूण तसं एकदम पेस्ट करून पातळ एकदम. बघा, हा आमचा मसाला टाकते मी थोडासा. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट करू शकता, नाही तर अशी पण करू शकता. मी थोडासा टाकलेला आहे. थोडीशी मी हळद टाकते. हे बघा, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं पीठ चांगलं मस्तपैकी. हे बघा, आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकूया मस्त. आता हे मस्तपैकीची ना आपण पेस्ट करूया चांगली अशी. हे बघा, जसं पाहिजे ना तसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, कमी टाकायचं नाही. मस्त हे फेटून घ्यायचं एक जीव करून चांगला, मस्त शेव येईल तुमची. हे बघा, असं मस्तपैकी मी फेटून घेतलेलं आहे आणि अशी रिबीन यायला पाहिजे. बघा, हे बघा, अशी मस्त शेव येईल. मग आता झालेली आहे, आता आपण शेव काढून घेऊया. हे बघा, आता हे असं मी भरून घेते, जेवढं पाहिजे ना एक एक चमचा असा घेते. हे बघा, कशी मस्त शेव काढलेली आहे मी. अशी शेव काढायची, भारी येते आणि घरी मस्त शेव असते. आपण चांगल्या तेलामध्ये करतो ना, मग आपण घरीच बनवायची शेव अशी. आपल्या मुलांना पण द्यायची आणि आपण पण खायची दिवाळीला. आता आम्ही नाही चिवडा बनवून त्याच्यामध्ये ही पण शेव वापरणार आहोत. ही ना मला शेव ना मावशीने शिकवली. मावशी आता तिकडे फराळ बनवत असेल, पण ही मला शेव ना मावशीने बनवली. मी कधी शेव बनवायची नाही. मावशी बोलली तू बनव बघ, पोरी खातील. मग माझ्या पोरींना पण आवडायला लागल्या. हे बघा किती मस्त आलेली आहे. आता एक साईड शेकून दे, मग दुसऱ्या साईडला परतते मी. हे बघा, परतली बघा, आणि अलगद परतते आणि मस्तच आली आहे बघा, भारी एक नंबर. आणि शेवला काही वेळ लागत नाही, लगेच होते शेव करून. हे बघा, शेव तयार झालेली आहे मस्तपैकी बघा.
हे बघा शेव झालेली आहे तयार आणि बघा किती मस्त झालेली आहे बघा. हे बघा किती मस्त एक नंबर शेव झालेली आहे बघा. इथे फक्त हे बघा इथे चमचा लागला म्हणून तशी झालेली आहे, नाही तर परत बोलाल. हे बघा मस्त शेव झालेली आहे आपली. आता आपला अर्धा फराळ झालेला आहे. आता चिवडा राहिलेला आहे, तो मी तुम्हाला उद्या दाखवेन. आज एवढंच बनवले दोन वस्तू आणि अजून काय असेल तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा कुरमुरे आणले आहेत. मी आज कुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवते. कारण हा कुरमुरे बघा किती मस्त कुरकुरीत आहे. कोण कुरमुरे बोलतो, कोण मुरमुरे बोलतो, पण आमच्या कोकणात ना कुरमुरेच बोलले जाते. आता याचा आपण चिवडा बनवूया. त्याच्यासाठी आता घेतलेले साहित्य दाखवते तुम्हाला मी. कुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा ना आपल्याला. म्हणजे बघा हा कढीपत्ता घेतला आहे मी, भरपूर कढीपत्ता घ्यायचा. आणि खोबरा घेतलेला आहे एक वाटी, एक आणि अर्धी वाटी खोबरा घेतला आहे, मिरच्या घेतल्या आहेत, बडीशेप आहे, हे डाळ आहे, ही डाळ आहे बघा आपण चटणीमध्ये वापरतो ना इडलीच्या, ती ही डाळ आहे. आणि हे बघा हे घेतलेत मी, याचं तळून घेते. यांना काय बोलतात मला माहिती नाही, पण हे मी घेतलेले आहे कारण मस्त लागतं. हे शेंगदाणे घेतलेत मी, अर्धाच्या वरती आहेत. आणि बघा चिवडा मसाला घेतला. आता तेल ठेवलेलं आहे पॅनमध्ये मी, कारण आपल्याला फोडणी घालायची आहे त्याच्यावरती. ते आता त्याची मी फोडणी घालून घेते. आधी पहिले तळून घेते सगळं, नंतर फोडणी घालते. आणि पोह्यांचा चिवडा काही मी करणार नाही आहे यावर्षी, कारण कुरमुऱ्याचा आम्ही भरपूर चिवडा बनवणार आहे. हे बघा आता हे बघा हे घालते याच्यामध्ये, मस्तपैकी हे तळून निघतील. हे बघा हे आता तळून घेतले आहेत मी. हे बघा आता हे काढून घेते. हे बघा एवढे तळून झाले, बघा किती मस्त झालेले आहेत. आता आपण खोबरा घेऊया. हे बघा खोबरा मस्तपैकी तळून घेऊया. आता चांगला करपायचं नाही, चांगला कलर येईपर्यंत फक्त आपण परतून घेऊया तेलामध्ये. छान लागतो खोबरा चिवड्यामधला. हे बघा मी काढून घेते. आता आपण शेंगदाणे घेऊया, चांगले मस्तपैकी भाजून घेऊया. हे बघा आता हे शेंगदाणे मी मस्तपैकी भाजून घेते तेलामध्ये. कुरमुऱ्यामध्ये खोबरं आणि कुरकुरे भाजलेत ना, हे टाकून घेते मी तोपर्यंत. हे बघा शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, आता काढून घेते. बघा किती मस्त भाजलेले आहेत. हे बघा मस्तपैकी शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण ना मिरची भाजून घेऊया. हे बघा हे बघा आता मिरची भाजूया. आता मिरची टाकूया पहिलं. हे बघा आता कढीपत्ता टाकते.
हे बघा, आता हे ना मस्तपैकी कुरकुरीत करून घ्यायची आपली ह्याची पानं कढीपत्त्याची. हे बघा, बडीशाप आहे, मी आता टाकते. आता मी हळद टाकते याच्यामध्ये, बडीशाप टाकली आहे ना, मग हळद टाकूयात आपल्याला. तर मस्तपैकी असं परतून घेते तेलामध्ये बडीशाप. आता आपल्याला ही फोडणी टाकायची ना त्याच्यामध्ये चिवड्यामध्ये, म्हणून. हे बघा, आता मी शेंगदाणे टाकते याच्यामध्ये. हा बघा, हा चिवडा मसाला आहे ना, हा मी इथून वरूनच टाकते, त्याच्यानंतर फोडणी टाकते, कारण ना मी तेलामध्ये टाकत नाही, तो ना गट्टे होतात मग, म्हणून मग मी असंच टाकते. जेवढा अंदाजानुसार टाकणार आहे मी, मला जेवढा पाहिजे तेवढा, कारण हे मोठं पॅकेट आहे ना, मग मी ह्याच्यातला अर्धच टाकणार आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकते. आता हे बघा, हे डाळ आहे ना, हे टाकते. हे तेलामध्ये नाही टाकायचं, मग नरम होतो, म्हणून मी असं टाकून घेते. हे आधी सगळं मिक्स करून घेते, नंतर आपण याच्यात फोडणी टाकूया, कारण मग हे ओलं बिलं झालं ना तर मग मिक्स नाही होणार. एक हे बघा, हे मिक्स करून घेऊया आपण आधी, नंतर वरून फोडणी घालते. एक नंबर चिवडा होईल आपला. हे बघा, आपण आता फोडणी टाकूया याच्यामध्ये. हे बघा, आता आपण मिक्स करून घेऊया. फोडणी बडीशाप वगैरे किती मस्त आहे, आता कलर भारी येईल बघा आपल्या चिवड्याला. हे बघा, ही शेव काल आपण बनवलेली ना, ती आपण ह्याच्यासाठी बनवलेली होती, ती आता याच्यात टाकूया आपण. बघा किती कुरकुरीत, बघा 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 किती मस्त चिवडा झालाय बघा. बघा, आपल्या घरी असा चिवडा तयार होतो बघा. आता हा किती किलो चिवडा झाला बघा, मस्तपैकी एक नंबर चिवडा झाला. आणि असं तुम्ही घरी बनवा, असा भारी एक नंबर चिवडा होतो आणि कुरकुरीत पण. आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवा. आता आपण बनवूया करंज्या. करंज्या बनवायच्या आहेत आपल्याला थोड्याशा, मग अर्धा किलो तेवढ्या बनवूया करंज्या. आता त्या करंज्या बनवते तुम्हाला दाखवते. हा बघा, मी आता ना हा करंज्यांचा रवा आहे ना, हा भाजून घेते चांगला मस्तपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा. हे बघा, पिठी साखर टाकते. आता ही बघा, ही वेलची पावडर आहे ती टाकते. आता मिक्स करून घेते मी. नंतर मग आता मी मैद्याचे पीठ मळायला घेते, कारण आपल्याला करंज्या करायच्या आहेत ना, मग आता मैदा मी भिजवून घेते. आता हे बघा, हे झालेलं आहे सारण तयार. हे बघा, करंज्याचं सारण तयार झालेलं आहे.
हे अर्धा किलोचं सारण आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे बघा. आणि मी रवा पण मस्त भाजलेला आहे मी बघा. चला मग आता आपण पीठ मळूया. हा बघा, आता मी मैदा मळून घेते करंज्यांसाठी. आता हा अर्धा किलो आहे, आता एवढा घेत नाही आहे मी, थोडा ठेवून घेते. चाळून घ्यायचा का, कारण किडी वगैरे असत ना म्हणून आपण चाळून घ्यायचा. हे बघा, चिमूटभर मी मीठ टाकते. हे बघा, आता मी मऊसूद मस्त असा करंजाचा मैदा मळून घेते करंजा बनवण्यासाठी. हे बघा, आता मी मस्त छोट्या छोट्या करंजा बनवणार. मी जास्त मोठ्या नाही, छोट्याशा बनवून घेणार आहे. आम्हाला छोट्या आवडतात जास्त ना, मस्तपैकी छोटा बनवते. हे बघा, आता रवा घातलेला आहे मी. तर मस्तपैकी तुम्ही इथे पाणी लावलं तरी चालेल. आता माझं कसं पीठ ओलं आहे ना, म्हणून मी काय पाणी लावत नाही. तुम्ही असं जर इथे दूध किंवा पाणी असं लावा. हे आता कसं पीठ ओलं आहे माझं, म्हणून मी जास्त पाणी बिणी वगैरे लावत नाही. चांगलं भरून घ्या, नाही तर रवा जर तेलामध्ये फुटला ना, अख्खा तेलाची खराबी करेल, म्हणून चांगलं तुम्ही दाबून घ्या. हे बघा कशी वाटली करंजी. एवढे छोट्या छोट्या बनवते मी. हे बघा, हे एवढे मी करंजा करून घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा. आणि तेल गरम करायला ठेवलं, तेल गरम आहे आता, कारण याच्यात मी टाकून बघलं तेल थोडासा. हे बघा, आता मी सोडते पटापटा. हे बघा किती मस्त टुम फुगलेले आहेत बघा. आता मी अशा पद्धतीने सगळं करून घेते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.